नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना नॉर्मल म्हणजे साईड कटवाली Feeding kurti कशी शिवायची ना त्याचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अगदी सविस्तर मी सांगणार आहे. आणि मेन म्हणजे ही कुर्ती मी मोठ्या साईजमध्ये शिवते, त्याच्यामुळे मोठ्या साईजची कुर्ती शक्यतो शिवताना प्रॉब्लेम होतो. तर अशा वेळी करायच्या भरपूर साऱ्या टिप्सही तुम्हाला देते. तर सगळ्यात आधी बघा, मी इथं साधारणतः अडीच मीटर एवढं काप कापड घ्यायचं आहे. त्याला मी असं उलट्या साईडने फोल्ड करते, कारण की वरती जी खडूची मार्किंग असते ना तर ती निघतच नाही सरळ ह्याच्यावरती, त्याच्यामुळे. तर आता मी हे चार फोल्ड करून व्यवस्थित घडी घालते. बघा, चार फोल्ड करताना आपण ज्या साईडने बसतो ना त्या साईडने बंद बाजू करायची आणि पुढच्या साईडून ओपन बाजू करायची आहे. तुम्हाला अशीच घडी घालून घ्यायची आहे आणि घडी घालताना रुंदीमध्ये घडी घालायची, म्हणजे आपला जास्त कपडा वेस्ट होत नाही. तर आता इथे बघा, चव्वेचाळीस साईजची ही कुर्ती आहे, तर चव्वेचाळीसचा चौथा भाग येतो अकरा इंच प्लस दोन इंच त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करायचं. तेरा इंच रुंदीची मी इथं मार्किंग तयार करून घेतली. आता वरच्या साईडने इथे ना थोडासा हा पार्ट आला होता धाग्यांचा, तर तो मी कट करून घेते लेवलमध्ये. त्यानंतर गळा रुंदी टाकते मी तीन इंच. तर गळा हा मोठा आहे कारण की चव्वेचाळीस साईज आहे, त्याच्यामुळे रुंदीची गळ्याची मी जास्त टाकले तीन इंच. आणि इथं शोल्डर टाकलेला आहे साडेसात इंच, तुम्ही आठ घेतला तरी चालेल चव्वेचाळीस साईजसाठी. त्यानंतर खाली मुंडासुद्धा मी साडेसात इंच घेतलेला आहे. मुंड्याचा बॉक्स तयार करून घेतला आणि एक इंचावरती एक आणि दीड इंचावरती एक अशा दोन मार्किंग केल्या, दोन्ही मुंड्याला गोलाकार दिला. त्यानंतर समोरच्या गळ्याची मार्किंग केली साडेसहा इंच एवढा मी लांबी घेते, त्या तुम्ही कितीही घेऊ शकता डीपनेक. त्यानंतर हा मी इथं पानगळा देणार आहे, त्यामुळे असं पानगळ्याचा आ पानाचा आकाराचा असा शेप देऊन घेतला बघा. आणि त्याच्यानंतर आता आपण कट टाकूया. तर बघा, पहिल्यांदा इथून मार्किंग करायची आहे सात इंचावरती, असा टेप ठेवायचा आणि इथे आपल्याला सात इंचावरती मार्किंग करायची, आपली छातीची मार्किंग झाली. तिथून खाली आपल्याला अजून सात इंचावरती करायची आहे, जी आपली कमरची आहे. तिथून खाली अजून सात इंचावरती करायची आहे, जी आपली सीट घेरची आहे. असे तिन्ही इथं मार्किंग बघा. आता इथं कमरेची रुंदी टाकायची, कमरेचं जेवढं असेल त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. त्यानंतर सगळ्यात शेवटी सीट घेरचं पण मार्किंग करून घ्यायचं आणि हे डॉट आहेत ना एकामेकाला जोडायचे. आता सगळ्यामध्ये आपण दोन दोन इंच शिलाई मार्जिन वाढवतो, जो आपलं फिटिंगमध्ये जातं, तर ती लाईनसुद्धा आता ड्रॉ करून घेऊ शकता तुम्ही, जेणेकरून फिटिंग करताना सोपं जाईल. त्यानंतर साईड कटपासून खालीपर्यंत स्ट्रेट जेवढी पण उंची असेल तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. तर ह्याची उंची जेवढी होती ना तेवढी सगळी उंची मी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या ह्याने उंची टॉपची ठेवू शकता, त्यामुळे इथं उंची मी दाखवताना राहिलेली आहे दाखवायची, कारण ह्यात जेवढी कुर्तीची लांबी होती ना ती सगळी मी इथं घेतली. तर आता जसं मार्किंग केलं होतं सेम तसंच कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे ओपन करून घेऊया, वेगवेगळं करूया, म्हणजे आपले दोन पार्ट इथं रेडी झालेत, एक मागच्या भागासाठी आणि एक पुढचा भाग आपला, असे दोन्ही इथं रेडी झालेत. सगळ्यात आधी आपण पुढचा भाग घेऊया आणि त्याच्यामध्ये काय बदल करायचे आहेत ते बदल करून घेऊया. हे बघा, हा मी इथं पुढचा भाग घेतला, तो व्यवस्थित असं घडी घालून घेते, एकावरती एक ठेवून घेते. त्यानंतर आपण बघा इथं गळा कट केला आहे, तर मी तुम्हाला लांबी दाखवते तर टॉपची साधारणतः इथं एक्केचाळीस एवढी लांबी भरलेली आहे, म्हणजे मार्जिन वगैरे सगळं पकडून साधारणतः चाळीस एकोणचाळीस इंचाचा ही कुर्ती आपली रेडी होईल. त्यानंतर वाढवलेला मुंडा होता मागचा तो पहिल्यांदा कट केला. त्यानंतर पानाचा आकार होता तो पण इथं गळ्याचा कट केला. त्यानंतर आता मागच्या बाजूचा आपण गळा कट करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपण गळा रुंदी टाकूया. जेवढी पुढच्यासाठी टाकली होती ना तेवढीच, म्हणजे अडीच इंच. कधी कधी वरच्या मा भागाची मार्किंगही खाली दिसते. आणि इथं मी गळ्याची उंची घेते साडेतीन इंच, जी रेग्युलर साईज असते ना तशीच. आणि आता हे सुद्धा आपण गळा कट करून घेऊया. तर इथे आपण मुंडा वगैरे काही कट केला नाही, कारण आधीच आपण मागच्या बाजूचाच मुंडा कट करतो त्यामुळे. त्यानंतर आता स्लीव्ज कट करूया. तर इथं स्लीव्ज छोटी होते त्याच्यामुळे मला वाटलं एवढ्या कपड्यामध्ये होऊन जाईल, पण इथं होत नव्हती. तर मी आता इथं एकच स्लीव्ज बघा क तयार करून घेते. तर सेम आपल्याला बाहीची चार फोल्ड घडी घालायची असते, जशी आपण फ्रंट वरचे भाग कट करण्यासाठी केली होती ना तशीच घडी. तर आता इथं बाही निघत नव्हती, तर हा कपडासुद्धा टाकून द्यायचं मन करत नव्हतं, त्याच्यामुळे एक बाही मी याच्यावरती कापते आणि दुसरी बाही दुसऱ्यावरती. तर पहिल्यांदा रुंदी टाकली, छातीचा चौथा भाग किती होता अकरा इंच, तर तेवढी आपली छातीची रुंदी राहील, म्हणजे बाहीची रुंदी राहील. आणि उंची मी इथं चार इंच घेतली, पाच इंच आता ठेवली, तयार आपली साडेतीन चार एवढीच राहणार आहे. तर इथे दीड इंचावरती पुढच्या भागाने मार्किंग केली आणि असा शेप देऊन घेतला आहे बाहीचा. जसा शेप दिलाय तसंच आता आपण कटिंग करूया. दंडघेराचं पण इथं मी अंदाजेच मार्किंग केलेलं आहे, माझ्याकडे काही नव्हतं त्याच्यामुळे. तर इथं आपली बाही कटिंग झाली, आता तिला ओपन करूया आणि आतला जो मुंडा आहे ना तो आतल्या मुंड्याचं मार्किंगला कटिंग करून घेऊया. बघा असा आतला मुंडा निघाला आपला. तर आता दुसरा कपडा घेऊन ना त्याच्यावरती ही बाही ठेवून मग मी दुसरी बाही कट करून घेते. तर हे बघा ही बाही मी अशीच इथं या कपड्यावरती ठेवून घेतलेली आहे. आणि ह्या बाहीचं मार्किंग तुम्ही उमटवून घेतला खडूनी आणि नंतर कट केलं तरी चालतंय, पण मी हिला अशी बरोबर ठेवून घेतली आणि अंदाजेच कट करते साईडनी साईडनी. तसंही कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे अजिबात थोडंही जास्ती कट होणार नाही, जेवढ्यास तेवढंच कट होणार होतं. तर हे बघा आता मी ही बाही कट करून घेते. तर पुढच्या गळ्यासाठी ना मी कॅनव्हासचा वापर करणार आहे, त्यासाठी मी इथं कॅनव्हासचा एक तुकडा ना कट करून घेते. तर कॅनव्हास कसं कट करायचं बघा, अंदाजे तुम्ही कट करू शकता. आता मी इथं कॅनव्हासला डबल फोल्ड केलं आहे आणि आपली गळ्याची रुंदी आणि गळ्याची उंची टाकायची. तर गळा रुंदी तर मी तीन इंच घेतलेली आहे आणि गळ्याची उंची मी जेवढी आपण पुढच्या गळ्याला घेतली होती ना तेवढीच इथं ठेवली, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचं. जर साडेसहा घेतली असेल तर इथे साडेसहा सहाच घ्यायचं. आणि त्यानंतर यालासुद्धा मी पानाचा आकार देते, पण हा पानाचा आकार आणि तो पानाचा आकार अगदीच करेक्ट येईल असं काही नाही, किंवा दोन्ही आकार आपले सेम येतील, त्याच्यामुळे आत्ता इथे लगेचच पानाचा आकार कट करायचा नाही आहे. आपण जो शेप दिला त्याच्या बाजूनी एक एक दीड दीड इंच मार्जिन राहत असा हा आपल्याला कॅनव्हास कट करायचा आहे, म्हणजे एक चौकोनी आपला कॅनव्हासचा तुकडा इथं कट होईल. तो आपल्याला ना मेन फॅब्रिकवरती क चिटकवून घ्यायचा आहे इस्त्रीने. तर त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिलं मी तर ना व्हाईट कलरची एक पट्टी कट करून घेतली, जी साधारणतः दोन इंचाची असेल. त्या पट्टीला आता दोन्ही साईडने मी इथं फोल्ड करते बघा, त्या साईडने पण इथे मी फोल्ड करून घेतला. त्यानंतर आता मी दुसऱ्या साईडनं सुद्धा फोल्ड करते. जिथे आपल्याला चेन लावायची आहे ना त्या चेन लावण्यासाठी मी ह्या पट्ट्या इथं कट करून घेतलेल्या आहेत बघा. इथं बरोबर असं मी इथं शिलाई देऊन घेते. आणि ही पट्टी साधारण शक्यतो सरळ असावी, तिरकी अजिबात कट करायची नाही. तिरकी कट झाली ना बरोबर लागलं जात नाही, सरळच कट करायची. तर आता आपण जो चेन लावणार आहे ना ती चेन घ्यायची. आता ह्या पट्टीतून मी दोन पट्ट्या कट करणार आहे दोन्ही साईडसाठी. तर आपण लावणार आहे ना ती चेन घ्यायची. आता चेनला ना वर आणि खाली दोन्हीकडे लॉक असतं, जिथून खाली चेन जात नाही आणि तिथून वर येत नाही, तिथे आपल्याला खडूनी मार्किंग करायचं आहे. सेम मार्किंग खालच्या पट्टीवरती पण करते, म्हणजे दोन्ही सेम होतील त्यासाठी. आणि या दोन्ही पट्ट्या आता वेगवेगळ्या झालेल्या आहेत आपल्या. त्यानंतर आता आपली जो पुढचा भाग आहे ना कुर्तीचा आपण तो घेऊया आणि आपल्याला जिथं चेन लावायची आहे तिथं मार्किंग करूया. शोल्डरच्या मधोमध जसं आपण टक्स देतो ना आपला कटोरीचा वगैरे, तसं मधोमध ठेवायची आहे पट्टी आणि वरतून आठ इंचावरती मार्किंग करायची आहे, कुठे येईल तिथं येईल. आणि तिथून खाली तुमची जे चेन जेवढी उंचीची लांबीची असेल ना तिथून तेवढी खालीपर्यंत मार्किंग येणार आहे. तर माझी चेन शक्यतो दहा इंचाची आहे, त्याच्यामुळे माझी इथं आठ इंच एवढं खाली येतं. तर आता जिथं आपण मार्किंग केली तिथंच आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि आपल्याला शिलाई काय द्यायची आहे. तर शिलाई अशी द्यायची आहे की मधी थोडासा गॅप राहायला पाहिजे. हे टॉक बघा, आता मी सुई आतमध्ये ठेवली आणि कपडा फक्त फिरवला आणि तिथून वरती आता मी तिरकं परत शिलाई कंप्लीट करते. तर खालच्या साईडला आणि वरच्या साईडला असा आपला कट द्यायचा आपल्याला, त्यामुळे खालच्या आणि वरच्या साईडला फीमध्ये आलं पाहिजे. तर हे बघा, सुई आतमध्येच ठेवायची, सुई वर घेऊन कधीही शिलाई द्यायची नाही, नाहीतर पूर्ण चुकतं, पूर्ण फिनिशिंग पूर्ण शेप चुकला जातो. त्याच्यामुळे सुई आतच ठेवायची, त्याच्यानंतरच शिलाई द्यायची, तरच परफेक्ट येईल. त्यानंतर आता मधोमध आपल्याला दोन्ही आपली शिलाई आहे ना, दोन्ही शिलाईच्या मध्ये आपल्याला कट द्यायचा आहे आणि कट करायचा आहे तिथून. आणि हे कट असे करायचे की आपला जो कपडा आहे व्हाईट कलरचा अस्तरचा तो आतमध्ये पूर्णपणे गेला पाहिजे, असं आपल्याला ते कट करायचं आहे कडेपर्यंत. हे बघा, ह्या साईडचं कट केलं, आता मी इकडच्या साईडचं सुद्धा कट करते. आणि आता ही पट्टी आहे ना ते आपल्याला पट्टी आत फोल्ड करायची, आतल्या साईडला टाकायची आहे पट्टी. तर तुम्हाला समजावं ह्यासाठी पण मी तर थोडी वेगळीच व्हाईट कलरची पट्टी घेतली, फक्त धागा वेगळा घेतला असता तर तुम्हाला अजून कळलं असतं नीट की कुठे शिलाई आहे ते.
तर हे बघा असे छोटे कट देऊन घ्यायचे अगदी कडेपर्यंत, तरच ती पट्टी व्यवस्थित आत फोल्ड होईल, नाहीतर इथे ना गुढी येते टोकाला, त्यासाठी छोट्या कटरने वगैरे कट द्यायचा. तर आता ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची, इस्त्री करायची. मी इथे इस्त्री करून घेतली. इस्त्री केली ना खूप सोपं पडतं आपल्याला पट्टी लावणं, त्याच्यामुळे इस्त्री करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आता हे आपलं जे नॉर्मल फूट असतं ना ते फूट काढून मी सिंगल फूट लावते. तुम्ही नॉर्मल फूटनेही करू शकता, मी सुद्धा आतापर्यंत नॉर्मल फूटने करत होते, पण जे सिंगल फूटनं फिनिशिंग येतं ना ते नॉर्मल फूटने येत नाही. ब चेन तर व्यवस्थित लागली जाते पण शिलाई थोडी दूर होते, त्याच्यामुळे जर इनविजिबल आपण जीप म्हणतो ना तशी जर लावायची असेल तर आपल्याला हे सिंगल फूट पाहिजेच पाहिजे. तर आता फूट जॉईंट करून घेतलं. आता आपल्या हा पार्ट मी इथं ठेवते आणि ह्याच्यावरती आता चेन घ्यायची आहे. चेनची सरळ बाजू खाली गेली पाहिजे खालच्या साईडनं आणि उलटी बाजू आपल्या वरती आली पाहिजे शिलाईच्या साईडनं. पहिल्यांदा इथे बघा आता मी चेन अटॅच केली. आता ही चेन अशी अटॅच करायची की जी आपली फक्त चेन हा चेनच्या कडेला अगदी ती आपण जिथून चेन वरती खाली ओढतो ना तेवढ्यालाच तिथं शिलाई आली पाहिजे. तुम्ही नीट झूम करून बघा, तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की मी शिलाई नेमकी कुठं करते ते. आणि शिलाई देताना लक्षात ठेवा खालचा कपडासुद्धा आला पाहिजे. तर इथे बघा खालचा कपडा शिलाईमध्ये आला नव्हता, त्यासाठी हे बघा प्रॉपर नीट कपडा पकडायचा. मी सुद्धा ह्या फूटने फर्स्ट टाईम लावते, पण त्याच्यामुळे थोडासा मला एवढं हे करत नव्हतं. तर हे बघा आता मी शिलाई देऊन घेतली. आता इथं सुई आतमध्ये ठेवायची आहे, कपडा फिरवूयात आपण आणि अलीकडच्या साईडला अलीकडच्या चेनवरती आणूयात. आणि आता हे कपडा परत फिरवूया आणि आता हा परत वरच्यापर्यंत शिलाई घेऊया. तर ही शिलाई आपल्याला चेनचा जो पार्ट असतो ना त्याच्या कडेला द्यायची आहे. हे बघा असं हे फूट असेल ना खूप सुंदर अशी चेन लागली जाते. सोबत पोटली बटन्स वगैरे लावायचे असतील ना तर हे फूट खूप जास्त कामी येतं. तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टॅग करते, प्रोडक्ट तुम्ही तिथून घेऊ शकता, खूप कामाचं आहे. आणि त्यानंतर बघा आता वरच्या साईडनं मी तुम्हाला दाखवते की कसं छान असं आपलं फिनिशिंग आलेलं आहे. तर बघा किती व्यवस्थित अशी आपली इथं चेन लागली गेलेली आहे. सेम आता ह्याच पद्धतीनं मी दुसऱ्या साईडची सुद्धा चेन लावते. तुम्हाला दिसत असेल किती इनविजिबल लागली, असं वाटतही नाही की इथं चेन वगैरे लावली, खूप मस्त लागली. तर आता दोन्ही चेन मी इथं लावून घेतल्यात. आता आपण गळे तयार करूया. त्यासाठी जो कॅनव्हास पेपर मेन फॅब्रिकला चिटकवून ठेवला आहे ना तो आपल्याला अशा प्रकारे सरळ म्हणजे उलटा ठेवायचा आहे. हां, सरळ बाजू अशी आपल्याला वर दिसली पाहिजे आणि शक्यतो बॅक साईडने म्हणजे उलट्या साईडने आपल्याला हे गळा स्टिच करायचा आहे, म्हणजे आपलं चुकत नाही किंवा फिनिशिंग अजिबात बिघडत नाही. वरच्या साईडनं आपण जर अंदाज घेत लावायला गेलो तर आपला गळ्याचा शेप जो पान शेप आहे तो पूर्णपणे बिघडेल. त्यासाठी कुर्ती उलटी करायची, म्हणजे कुर्तीची सरळ बाजू आपली खाली गेली पाहिजे आणि कॅनव्हासची उलटी बाजू खाली गेली पाहिजे. कॅनव्हासची जी सरळ बाजू आहे ते आपल्याकडे आहे बघा, तुम्हाला दिसते प्रिंटेड बाजू आहे ना ती वरती अशी आपल्याला आता सध्या दिसत आहे. तर आता आपल्याला हे वरच्या साईडनी असा आता पाऊण इंचावरती हा पूर्ण कॅनव्हासला जो गळा आहे ना तो आपण रेडी करून घेऊया. तुम्ही कोणत्याही प्रकारे लावा, पण तुम्ही स्टार्टिंग करत असाल तर तुम्ही ह्याच प्रकारे लावा. सगळ्यात सोपी पद्धत आहे, चुकणार बिलकुलसुद्धा नाही. तर आता इथं कोडेवरती आल्यानंतर बघा मी सुई आतमध्ये ठेवली आणि कपडा फिरवलाय. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सुई वरती ठेवली आणि कपडा फिरवला, तुमची एक तरी टीप इकडं तिकडं सटकणार आणि ते फिनिशिंग बिघडणार ह्याची गॅरंटी आहे. त्याच्यामुळे सुई आतच ठेवायची जर तुम्हाला तिथून कपडा वळवायचा असेल तर. तर आता इथे माझं बघा पूर्ण जसा पाहिजे तसा आपला इथं शेप रेडी झालेला आहे आणि आता आपण हे कट करून घेऊया. तर आतला जो पण फॅब्रिक आहे ना, अस्तर आहे किंवा तो कॅनव्हास आहे ना, तो आपल्याला कट करून टाकायचा जास्तीचा. तर हे तर बघा, आधीच जर आपण हा पानगळा कट करून घेतला असता, जसा नॉर्मली आपण कट करतो कॅनव्हाससोबत, तर मग हे चुकलं असतं. त्याच्यामुळे मी असा चौकोनीमध्येच हा कट केला होता. तर आता इथे छोटे छोटे कट देऊन घेते. कट देणं खूप इम्पॉर्टंट आहे. कट दिले तर इझिली पलटी होतं आणि फिनिशिंग खूप जास्त सुंदर येतं. त्यानंतर आता बघा साईडने आपलं ओपन आहे, कॅनव्हास आणि फॅब्रिक दोन्ही ओपन आहे. तर आता जे जास्ती होतं आहे ना ते पहिल्यांदा मी इथं कट करून घेते. हे बघा सगळीकडून. आणि त्याच्यानंतर मग आपण इथं फोल्ड करून शिलाई देऊया. हे बघा असं आपण फोल्ड करूया आणि मग आतमध्ये फोल्ड केलं आणि शिलाई देते आता पूर्ण कॅनव्हासला तिन्ही साईडनी, म्हणजे आपलं फिनिशिंग छान दिसतं. जर घरची कुर्ती असेल तर नाही केलं तरी पण चालतंय, आपण ज्यावेळेस कस्टमरची कुर्ती असेल त्यावेळेस आपल्याला हे करणं गरजेचं आहे. तर हे बघा असं मी इथं पूर्ण आता आपण पट्टी आतमध्ये फोल्ड करूया आणि प्रेस करून तुम्ही हात शिलाई केली तर चालतंय. मी काय हात शिलाई करणार नाही आहे, त्याच्यामुळे इथं मी पाऊण इंचावरती पूर्ण गळ्याला आपल्याला टिप देऊन घेते मी. इझी पडतं. हात शिलाई करायची असेल तुम्ही हात शिलाई करू शकता, पण मी काय हात शिलाई वगैरे काही करणार नाही, त्याच्यामुळे मी टिप देते. ही टिप मी कडेला न देता पाऊण इंच मार्जिन सोडून दिली. कडेला तुम्ही टिप दिली ना पूर्ण फिनिशिंग बिघडते, एकदम कसं तरी दिसतं, ते चांगलं दिसत नाही. त्यासाठी हवं तर तुम्ही प्रेस करा आणि प्रेस करून त्याच्यानंतर ही पाऊण इंचाची टिप द्या, खूप सुंदर असं फिनिशिंग दिसतं त्यासाठी. तर हे बघा आता आपला इथं गळा तयार झाला आहे आणि किती छान दिसतोय बघा. आणि आता आपण पाठीमागचा गळा तयार करूया. पाठीमागचा गळा तयार करण्यासाठी आपल्याला तिरकी पट्टी कट करावी लागणार आहे, कारण पाठीमागच्या भागाला आपण पट्टी लावणार आहोत. त्यासाठी मी साधारणतः एक इंचा एक इंच घ्या किंवा इन एक इंचापेक्षा कमी घ्या, तरच प्रॉपर पट्टी लागली जाईल तुमची. एक इंचापेक्षा थोडी जर जास्ती मोठी पट्टी निघली ना तर पूर्ण पट्टी तुमची बरोबर लागली जाणार नाही, खूप शिल्लक राहते आणि मग ते फिनिशिंग चांगलं दिसत नाही. आता मी कुर्तीला सरळच बाजूकडून ठेवलं आहे आणि ही पट्टी आता मी इथं लावून चालू करते बघा, लावायला चालू केलेली आहे पट्टी आणि ओढायची नाही, ऑलरेडी ही पट्टी आहे ती तिरकी आहे, ओढून घेतली तर मग रिंकल्स येतात त्यासाठी. आता जर आतमध्ये जास्ती कपडा असेल तर कट करा, नाही तर मग छोटे छोटे तुकडे सॉरी छोटे छोटे कट्स देऊया कैचीने. आणि आता ही कुल सगळेजण तुम्हाला वरच्या साईडनं असं फोल्ड करून टीप द्यायला सांगतात आणि अशा वेळी होतं असं की आतल्या साईडनं कपडा सुटतो, आतल्या साईडने कपड्यावरती टीपच येत नाही. त्यामुळे मी सांगते ती टीप इथं वापरा. तुम्हाला काय करायचं आहे, उलटी करायची आहे कुर्ती, उलटी करायची आहे बघा. इथं कट नव्हते दिले तरी इथं बरोबर फिनिशिंग येत नव्हतं, त्याच्यामुळे मी डबल इथं कट्स देऊन घेतलेले आहेत. तर आता काय करायचं, आतल्या उलट्या साईडने एक फोल्ड करायचा आणि दुसरा फोल्ड करायचा आणि आपल्याला उलट्या साईडने ही पट्टी जॉईंट करायची आहे. पट्टीची जी पाऊण इंचाची शिलाई असते ती इथे सुद्धा तुम्ही कडेला शिलाई देऊ नका, डायरेक्ट पाऊण इंच मार्जिन सोडून जी बघा जी रेडीमेड कुर्तीला जशी टीप असते तशी तुम्हाला समजून जात असेल मला काय बोलायचं आहे ते, तर तशी आपल्याला इथं टीप द्यायची आहे. आणि बघा किती सुंदर पट्टी लागली गेली, पण हीच पट्टी तुम्ही वरच्या भागाकडून आपण ज्यावेळेस लावायला चालू करतो ना त्यावेळेस फिनिशिंग अजिबात चांगले येत नाही. आणि ह्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत ना त्या कुणीही देत नाही, कुणीसुद्धा शेअर करत नाही, डायरेक्ट वरतून करायला सांगतात. आणि जे बिगिनर्स आहेत, नवीन आहेत त्यांना अजिबात जमत नाही. मलासुद्धा स्टार्टिंगला व्हिडिओ बघून काही यायचं नाही, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला ही छोटीशी टिप दिली, पण खूप सुंदर म्हणजे युजफुल अशी टिप आहे. त्यानंतर आता एक पार्ट इथं उलटा ठेवला, त्याच्यावरती दुसरा सरळ ठेवला आहे आणि शोल्डर जॉईंट करते कडेने. तुम्ही डायरेक्ट आतून जॉईंट केले तरी चालेल, कॉटनचा कपडा आहे, धागे वगैरे निघत नाही, पण मला सवय झाली त्याच्यामुळे शोल्डर दो जोडताना माझे शोल्डर हे असेच जोडले जातात. तर आता हा उलटा करते आणि जे आपले अर्धा इंच आपण शोल्डर दाबतो ना सेम तसे मी इथं आता शोल्डर दाबून घेते बघा. जर आता कुर्ती उतरणार नाही पण पाठीमागं जर डीप नेक असेल तर तुमची कुर्ती उतरू शकते, त्यावेळेस सुद्धा एक टिप तुम्हाला देते की गळ्याच्या साईडने तुम्हाला ना तिरका अर्धा इंचाचा कट द्यायचा असतो कटिंग करताना, जर तुमची नॉड वगैरे किंवा डीप नेक असेल ना पाठीमागे तर. त्यानंतर बघा आता बाही आपण लावून घेऊया. बाहीला पहिल्यांदा मी डबल फोल्ड केलं खालच्या साईडनी, कारण अस्तरवाली बाही नाही आहे, साधी बाही आहे आपली त्यासाठी. आणि बघा छोटा डबल फोल्ड केला आहे, जास्त मोठा बाहीला डबल फोल्ड करायचा नाही, अजिबात चांगलं दिसत नाही, खूप मोठं मोठं पट्टी लागल्यासारखं दिसतं. तर डबल फोल्ड करून घेतला. आता आपण आपली कुर्ती सरळ ठेवूया, त्याच्यावरती बाही अशी मधून चेक करायची आणि मधून आपल्याला शोल्डरवरती शोल्डरची जी टीप असते त्या टीपपासून जॉईंट करायला चालू करायची आहे. जसं माझ्या मेजरमेंटनुसार जर तुम्ही बाही कट केले तर तुमची बाही अजिबात छोटी किंवा मोठी होणार नाही. एक्झॅक्ट जेवढी तुम्हाला ड्रेसला पाहिजे तेवढीच इथं बघा बाही कट झालेली आहे आणि प्रॉपर तेवढीच आपली बाही रेडीसुद्धा होते. जर तुम्ही माझ्या मेजरमेंटनुसार माझ्या कॅल्क्युलेशननुसार जर कट केली बाही तर. तर आता दुसऱ्यामधून शोल्डरपासून इकडचासुद्धा आपण बाही जॉईंट करून घेऊया. हे बघा कडेपर्यंत मी इथं बाही जॉईंट करून घेतली.
आता सेम ह्याच पद्धतीने मी दुसरी बाहीसुद्धा जॉईंट करून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण फिटिंग करूया. फिटिंग करताना तुमचं पहिल्यांदा दंडघेराचं माप टाकायचं आहे आणि जे आपण दोन दोन इंच वाढवतो का नाही ते आपल्याला दोन दोन इंच इथं फिटिंग करायचं असतं. फिटिंगचं इथं शिलाई करून घ्यायची आहे बघा. आता ही शिलाई आपल्याला करायच्या सीट घेरपर्यंत, आपला जे सीट घेरचं मार्किंग आलं होतं ना तिथपर्यंत. आता मी टेल कस्टमरची कुर्ती आहे त्याच्यामुळे सगळ्या कुर्तीमध्ये माझ्या दोन दोन टीप असतात, त्याच्यामुळे मी कपडा बघा आता वळवला आहे सुई आतमध्ये ठेवून आणि दुसरी इथं मी फिटिंगची टीप टाकते. सुई न काढता मी डायरेक्ट टीप टाकून घेते. माझ्या दोन टीप असतात, जरी फिटिंग झाला तर एखादी टीप उसवता यावी त्यासाठी. आता मी डायरेक्ट खालून फोल्ड करते, पण बिगिनर असाल तर जमणार नाही तुम्हाला कट देणं, त्यासाठी माझा माझी पद्धत वापरा. आपण जिथपर्यंत शिलाई आता केली होती ना तिथंच ठेवायची आहे सुई आणि तिथून खाली आपल्याला सरळ खालीपर्यंत जसं आपण कटिंग करताना खडूची मार्किंग केली होती तसंच खालीपर्यंत इथं शिलाई करून घ्यायचं आहे. आता हे ओपन करायचं आहे बघा उलट्या बाजा भागाकडनं आणि आपल्याला इकडच्या साईडनं असं फोल्ड करायचं आणि ही टीप आपल्याला वरतीपर्यंत देऊन घ्यायची आहे, जिथं आपला कट येतो ना सीट घेरच्या मार्किंगपर्यंत तिथपर्यंत. तर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही अशाच पद्धतीने कुर्तीचा साईड कट काढा, एक पर्सेंटसुद्धा चुकणार नाही. सुरुवातीला खूप जास्त म्हणजे चुकतं, आपण दुसऱ्याचे व्हिडिओ बघून करतो पण ते चुकतं त्याच्यामुळे. तर आता मध्ये सीट घेरच्या तिथं आलं की आपल्याला अलीकडच्या साईडचं सुद्धा डबल फोल्ड आतमध्ये करायचं आहे. इथं जरा दोन तीन टिप द्यायच्या, साईड कट फाटू नये त्यासाठी लॉक करून घ्यायचं. म्हणजे अलीकडे आता सुई खाली ठेवली बघा आणि कपडा फिरवला, सेम अलीकडच्या साईडने सुद्धा आपण आतमध्ये फोल्ड करून ही पट्टी कंप्लीट करून घेऊया किंवा ही टिप कंप्लीट करून घेऊया. ही पद्धत एकदाच वापरा, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही कुर्ती शिवणार त्याच दिवशी फिनिशिंगसहित तुमचा साईड कट निघणार आहे. ही जर टिप तुम्ही फॉलो केली तर. तर ही टिप मला खूप लेट समजली खरं तर, सुरुवातीला माझंही खूप चुकायचं. तर हे बघा आता खालीपर्यंत मी इथं टिप देऊन घेतली. आता मधली जी टिप आहे ना उसवायची आपल्याला, डायरेक्ट उसवती कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळे फक्त ओढायचा आहे जिथपर्यंत आपला साईड कट आहे तिथपर्यंत. तुम्हाला दाखवते किती छान असा आपला साईड कट इथं बघा रेडी झाला आहे. असं वाटतच नाही की आपण तो शिवलेला आहे, एकदम रेडीमेड कुर्तीसारखाच तयार होतो. त्यानंतर आता खालच्या साईडनं आपण डबल फोल्ड करूया कुर्तीला. हे बघा डायरेक्ट डबल फोल्ड करायचं, पहिल्यांदा सिंगल केला आहे नंतर सिंगल केला असं नाही करायचं, फिनिशिंग चांगलं दिसत नाही. डायरेक्ट डबल फोल्ड करत मी खालच्या साईडनं कुर्तीला बघा इथं शिलाई कंप्लीट करून घेते आणि ही शिलाई झाल्यानंतर आपली कुर्तीसुद्धा इथं शिवून रेडी झालेली आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला याचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा किती व्यवस्थित आपल्या चेन लागल्या गेलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा नक्की लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.